हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि असे पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सुरू अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून सतरा मिनिटानंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो शतभिषा नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून सात मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून दहा मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वर्यान योग आहे. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटानंतर परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटानंतर बालव करणाला आणि उत्तर रात्री दोन वाजून सतरा मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी असणार आहे.
मित्रांनो, नित्यपूजेचा संकल्प सोडण्यासाठी आता आपण तयार व्हायचं आहे. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभवादे षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे शतभिषा नक्षत्रे वरियान योगे बहुकरणे पंचमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मिकडा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. यानंतर जर आपल्याला काही धार्मिक विधी पार पाडण्यासाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्यात आपण आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख करायचा आहे. तरच आपली सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्र, परिणामी आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सतरा, अठरा, बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, अठरा, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सतरा, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासात मुहूर्त आहेत, या मासामध्ये मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक सतरा, बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक सतरा, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर या मासामध्ये आपल्याला यासाठी मुहूर्त नाहीत मित्र.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडली अनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो आनंदी दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो मकर संक्रांती आहे, कारण उत्तर रात्री सूर्याने धनु राशीतून मकर राशीत प्रवेश केलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आज मकर संक्रांती आहे. मकरायनाला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. पुण्यकाळ याचा आपल्याला महत्वाचा आहे मित्रांनो, मकर संक्रांती निमित्ताचा तो आहे सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत आहे. या काळामध्ये आपण पुण्यदायी अशा अनेक कर्मकांड हिंदू धर्मात सांगितल्याप्रमाणे करू शकता मित्रांनो, आणि ते करावे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नवीन काय होम यज्ञ या कर्मकांड करायचे असतील तर नव्याने सुरू करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याचीही खबरदारी आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. कृपया या काळात आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करिता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.